nashikमध्ये हिट अँड रनची घटना घडली आहे. पिकअप चालकानं दुचाकीला जोरदार धडक दिली आणि या धडकेमध्ये 23 वर्षीय जयश्री सोनवणेचा मृत्यू झाला. हे दृश्य आपण बघतोय. जयश्रीचा भाऊ सुमित गंभीर जखमी झालेला आहे. 3 दुचाकी, एका कारसह अन्य आणखी 2 वाहनांना पिकअपनं जोरदार धडक दिली आहे. हा चालक यावेळेला मद्यधुंद अवस्थेत असल्याची माहिती समजते. चालकाच्या छोट्या मुलानं एक्सिलेटर दाबला आणि त्यामुळे अपघात झाल्याचा दावा केला जातोय. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी किरण ताजणे आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. किरण, नेमका काय हा सगळा प्रकार घडलेला होता अपघातादरम्यान, याबाबत काही समजू शकलंय का?
nashikच्या म्हसरूळ परिसरातील ही संपूर्ण घटना आहे. पिकअप चालक जे होते त्यांच्या मांडीवर त्यांचा मुलगा बसलेला होता, छोटा मुलगा, आणि तो त्या ठिकाणी असताना त्याच्याकडनं एक्सेलेटरवर पाय पडला आणि हा अपघात घडल्याचा जो संशय आहे तो व्यक्त केला जातोय. एकूणच जर बघितलं तर जवळपास 3 ते 4 या दुचाकींना या पिकअप वाहनाने चिरडलेलं आहे. यामध्ये एका 23 वर्षीय मुलीचा देखील मृत्यू झालेला आहे. तिचा भाऊ तिच्यासोबत होता, तो देखील गंभीर जखमी आहे. याशिवाय आणखी दोघं यामध्ये गंभीर जखमी आहे, त्यांच्यावर खासगी रुग्णालयामध्ये उपचार देखील केले जातात. याशिवाय अन्य 2 ते 3 ठिकाणी देखील या चालकाकडनं काही वाहनांना अपघात घडल्याचं त्याच्याकडनं सांगितलं जात आहे. प्रामुख्यानं जर बघितलं तर त्याची तपासणी पोलिसांच्या माध्यमातून जी सिव्हिलला करण्यात आली त्यामध्ये तो मद्यधुंद अवस्थेमध्ये असल्याचं देखील त्यामध्ये निष्पन्न झालेलं आहे. एकूणच हिट अँड रनची ही संपूर्ण घटना आहे. पोलीस अधिकचा तपास करताय. गुन्हा देखील दाखल nashikच्या म्हसरूळ पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेला आहे. या सगळ्या दरम्यान आता तपासात आणखी कोणत्या बाबी समोर येतात हे बघावं लागेल.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी किरण.